निफाड तालुक्यातील कारसूळ येथील महिलांनी हळदी कुंकू समारंभात एकमेकींना हळदी कुंकू लावणं म्हणजे समोरच्या सुवासिनीच्या रूपातील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं असतं. ते साक्षात आदिशक्तीचं स्वरूप म्हणून आपल्याकडे येतात आणि आपण जेव्हा त्यांना हळदी कुंकू लावतो तेव्हा साक्षात आदिशक्तीचं रूप हे जागृत होतं. त्यामुळं आपण अप्रत्यक्षरित्या देवीची म्हणजेच आदिशक्तीची पूजा करतो. वाण म्हणजे भेटवस्तू देऊन तिच्यासोबत आनंद वाटला जातो. नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात येणारा सण म्हणजे मकर संक्रांत असते. या मकर संक्रांतीला तिळगुळासोबत महिला वर्गाला आकर्षण असतं ते हळदी कुंकवाचं. कारसूळ ग्रामपंचायत महिला पदाधिकाऱ्यांनी व महिला अधिकारी यांनी यावर्षी हळदी कुंकू आयोजित केले होते. संक्रांती निमित्तानं झालेल्या हळदी कुंकू समारंभात वाटी आणि सोनपापडी तिळगुळ भेट देऊन संक्रांतीच्या निमित्तानं महिलांमध्ये गोडवा पसरवलाय. तसेच गावातील सर्व जाती धर्मातील महिलांनी, विधवा, वयोवृद्ध आदी महिलांनी हळदी कुंकवासाठी हजेरी लावली आणि कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच स्वाती काजळे, उपसरपंच शामराव शंखपाळ, सदस्य देवेंद्र काजळे, आशा ताकाटे, मनीषा काजळे, उज्ज्वला गांगुर्डे, पूनम पगार, अमोल ताकाटे, भाऊसाहेब कंक, ग्रामपंचायत अधिकारी कविता कदम व शिपाई नंदू गांगुर्डे, गोरख गुंबांडे, आर्यन काजळे, गौरव साळवे यांनी मेहनत घेतली.